Hotgi station येथील आरोग्य उपकेंद्राची शासकीय मालमत्तेचे नुकसान केल्याप्रकरणी उपसरपंच सुभाष पाटोळे व ग्रामसेवक कांतू राठोड यांच्यासह संबंधित कर्मचारी यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी सीईओ कुलदीप जंगम यांच्याकडे करण्यात आली आहे. याबाबत हकीकत अशी की मौजे होटगी येथील आरोग्य उपकेंद्राच्या चाव्या उपसरपंच सुभाष पाटोळे यांनी आपल्याकडे घेत हॉस्पिटल बंद ठेवल्याचा प्रकार उघडकीस आला होता. त्यानंतर जिल्हा परिषद आरोग्य विभागाकडे पत्रव्यवहार करत या घटनेची माहिती देण्यात आली होती, परंतु झेडपी आरोग्य विभागाकडून कोणतीही कारवाई करण्यात आली नव्हती. त्यानंतर उपसरपंच पाटोळे यांनी पुन्हा एकदा आरोग्य उपकेंद्राच्या चाव्या आपल्याकडे घेत रात्री 10:30च्या सुमारास हॉस्पिटलमध्ये प्रवेश करत शासकीय मालमत्तेचे नुकसान केल्याची माहिती मिळत आहे. याबाबत उपसरपंच पाटोळे व ग्रामसेवक यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी जगन्नाथ गायकवाड यांनी केली आहे.
जे होटगी स्टेशन आरोग्य उपकेंद्राच्या संदर्भात या ठिकाणी आम्ही बरेच दिवस झाले या ठिकाणी निवेदन दिलेलं होतं आणि या ठिकाणी 15/2/2025 रोजी या ठिकाणी मी सरपंच असताना या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर त्यांच्या म्हणजे आरोग्य केंद्राच्या त्यांना हस्तांतर केलेलं आहे. आणि असं असताना या ठिकाणी सुभाष पाटोळे उपसरपंच या ठिकाणी चाव्या आरोग्य केंद्राच्या कर्मचाऱ्याकडून चाव्या घेऊन 3 दिवस हॉस्पिटल बंद ठेवलेलं होतं आणि जे आम्ही हस्तांतर दिलेलं होतं ते दुसऱ्या दिवसापासून या ठिकाणी हॉस्पिटल चालू होतं. आणि यानंतर चालू असताना परत 6 दिवसानं परत सुभाष पाटोळे या ठिकाणी कर्मचाऱ्याकडनं चाव्या घेऊन या ठिकाणी आमचे तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय सुभाष बापू देशमुख यांचा शिलालेख या ठिकाणी काढून टाकला आणि काढून टाकल्यानंतर मी त्यांना विनवणी केली आणि रात्री हे 10:30 वाजता या ठिकाणी येऊन या ठिकाणी कांतू राठोड ग्रामसेवक आणि आपले तुमचे सुभाष पाटोळे या ठिकाणी सोड्ड ठोकून दंड ठोकून या ठिकाणी हा शिलालेख काढला. एवढी या ठिकाणी यांना जोर आला कुठून?
काय मागणी काय आता यावर तुमची?
आणि एका हा? आमची एकच मागणी आहे की ह्या ठिकाणी ह्यांच्या ह्याच्यावर प्रशासनानं कधी कारवाई करणार आणि यांच्यावर गुन्हे दाखल करणार का नाही?
मागणी काय?
जी शासकीय नुकसान या ठिकाणी यांनी केलेली आहे, एका आमच्या आमदारांचं या ठिकाणी जो शिलालेख काढलेला आहे आणि तो आमचा अपमान आहे आणि म्हणून त्यांच्यावर ताबडतोब या ठिकाणी कारवाई करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे असे या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे. धन्यवाद.